पटकन दाखवा चला.
तीन चक्क.
अरे यार, हे बघ इकडं बघ.
जोकर कोणी ठेवायला सांगलेलं?
मंगल मूर्ती, एक दोन तीन चार. अरे गणपती चालले गावाला. अरे गणपती.
तुला राग आला, तुला राग आला, राग आला. चल तुझं विसर्जन करू, चल चल तुझं विसर्जन करू. गाईस, तर आज जागरणाचा दिवस आहे आणि आम्ही साड्या लावलेल्या आहेत आणि इथे आम्ही हा नवरा बनवत लावलाय. आम्हाला व्हिडिओ बनवायचे म्हणून आम्ही त्या नवरा बनवत लावलाय. याला बाशी सुद्धा लावत लावलाय आम्ही. हे हा जुगार बसलाय ऑलरेडी. हिला राग आलाय, हिचं नाव नाही पत्रिकेत लिहिलेला.
बाबा ए पत्रिका बनवा नवीन, पत्रिकेत नाव नाही करवलीचा सांगतोय का बाय? चला आता लग्नाला.
ना नवरीचा पत्ता नाही पण करवलेला राग आलाय, पत्रिकेत नाव नाही.
चल नितू तू पण.
फर्स्ट आहे. गाईस, बघू शकता इथे नाणी वगैरे घेऊन तयार झालेले आहेत. नवऱ्याला तिकडे नवर नवरदेव पळाला.
अरे बायकोचा फोन आला.
यो मामा बघा. ए काय नाना बघा. मला काय घेऊ तुम्ही येता का व्हिडिओ बनवायला? हा काय घेऊ तुम्हाला? काम करायला येत नाही तशी ना सांगू नका. काय आहे? काय काय हा काय?
संघ
याना याना आहे ना, याना सवय झालेलं आहे.
ए बघा इकडे एक तोंडात घाला असं
सकाळी चार वाजता,
ए बंद कर.
दाखवायला.
सकाळची.
सकाळी चार वाजता पावभाजी खायला बसतात ते लोक.
पोटान दुखायला का?
पोटात कोणी दुखल तुझे.
ए ए जी दे ना.
आम्ही नाही.
काय ब्लॉक करता काय?
हा मग चल ना हर्षू, ये ना.
हे ना आधी.
Okay bye.
असं भांडी कसा असं भांडी कसा
तू कसाला ये, तू कसाला ये मिताली, थांब ना. काय असे आ- आ- चाललीस तू? साडेतीन वाजले म्हणून चालले लगे बघा.
काका तेच ना, आता आम्ही आमच्या घरी जाऊ.
हा जाऊ आता.
मग आता तुमच्याच घरी होता ना.
गणेश काका, गणेश आलं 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 आलं.
ए मानस, तू ये ना, चल ना. दहा हजार रुपये घेऊन आला काय रे? तू रात्री कुठे गायब झालता रे?
हा बाई, या काय चणा खायला गेलतो, चणा खायला चणा खायला गेलतो ना.
मग आम्ही सात आम्ही सात पर्यंत गेलो होतो, सात पर्यंत सकाळी.
शिंगोळे.
मयुरेशला कालपासून एक घंटा येऊन बसलेला, आता नंबर भेटले.
आता नंबर भेटला लालबागचं दर्शन भेटला मला आता.
हे पाच
पाच पाच रुपये आम्ही घरात लागलो ना आता.
आम्हाला चालीस भेटतात.
फायनली पाच पाच रुपये बसल्या.
काय फाटलं नाही
दुसरा घे ना, तो बघ तयार आहे.
आमच्याकडे नवीन पाहुणा पण आलाय.
त्याच्यात तो प्लास्टिकचा पत्ता आणला.
तरी पण असं किती माजलेलं आहे ते पण बघा.
ए, एका फसवडाव भेटला मला.
टेबल काढा ना, तेव्हा नाश्ता.
देता थांबा. कुठल्या मंदिराच्या बाहेर बसायला गेलतेस?
इधर
हनुमानाचे.
चोरलं माझं दोन रुपये चोरलं.
हा हात लागलं.
गणपती बाप्पा.
एक्का
नंतर इकडे मी काढतो
एक्का
लाईन.
पटकन दाखवा चला.
लाईन काढले त्याने.
तीन चक्क.
लाईन निघली.
अरे यार हे बघ, इकडं बघ,
ए पण माझा जोकर आहे.
पण जोकर कोणी ठेवायला सांगलेलं?
ये डाव फेल.
डाव होता फेल.
काय कुठले हे मला तीन चक्क आलता.
संकेत, तुझा आपला डाव होता यार.
माझा नाव डाव होता, मी घेतो आता
हट, दोन चक्का ना
आमचा डाव होता यार.
तो होता ना.
झालं तिकडं.
ए पीस परत पीस जोकर होता.
संकेत, डाव होता आपला यार.
काढते पहिले.
डाव गेला रे, डाव गेला
गणपती बाप्पा मोरया.
काढलं का जोकर?
बिचाऱ्यांचा.
काढलं का?
ये, पटकन ये, आपण गेलो बस ये. अरे ये पटकन ये.
नव्या घरात बारीक डाव नाही होत.
<laughs> ते मोठे डावा मस्त हजार हजार काय
हे तिचं काल जागली पण नाही.
यार, तू तन शेंगदाणा खायला कुठे गेला?
पटापट द्या चला. लक्ष भाऊसांचे
लक्षात भाऊ.
सकाळी स्नॅप बघतो माझा आहे.
यो कोणला?
शयूला मोनू तुझा यो माझा ये दादा
बरोबर आहे ना?
ए थांबा आता.
यार शे
नैवेद्य कशाला लागतं ना अंकिता नंतर. बाप्पा, मंगल मूर्ती, एक दोन तीन चार. अरे गणपती चालले गावाला. अरे गणपती बाप्पा मोरया.
ए, तिथं एक पण लोक पाया पडा नाही आला. आखे फोटो करायला आले नाही तशी. आखी लोक पाया पडा नाही. पाच दिवस नाही नाचले, आता नाचायला लागल्या त्या. येस, हाय. त्यांची येतात ना अजून. कोणचं मानस मग किती फोटो काढलं? नुसता फोटो शूट चालू होता. मी असं ऐकलं बघता. ही नुसती लेट गँग आहे का?
आम्ही आम्ही
नुसता फोटो शूट करत थांबलेली.
काय ब्लॉग वगैरे बनवत नाही तू.
मोरया मोरया. अरे हाय जय. मी नाही ऐकलं. ये ये ब ये ब आमच्या आणि माझाच केला का तशी. रायडर बसला ना तुम्ही पण. चला पटापट, चला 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 चला. ही दक्षू ते बघा आमचं मोरया मोरया. जय.
आख्या म्हणून मयुरेश दिसत.
ड्रायव्हर नीट ड्रायव्हर गाडी चालव, समजलंस ना?
हम्म हे गाईज मसोबाच असतो. आम्ही जेवून गेलो, आम्ही जेवून गेलो दुपारी. पावसामुळे येत नाही, काही नाही. चला आपण आता चला. ए आम्ही मॅचिंग मॅचिंग केले, आम्ही मॅचिंग मॅचिंग केले, आम्ही सेम सेम केले. हे व्लॉग तर बनवत नाही, नुसतं व्हिडिओ घेतो ना ठेवतो, व्हिडिओ घेतो ना ठेवतो. कवा येईल? थांबव आता, आता फास्ट फास्ट घेऊ नको जाऊ.
फेऱ्यांचं गाणी लाव.
पेरेंचीच लावला तर
तुझी मम्मी ना मम्मी मम्मी.
यो लाव ना आता, नवीन आलं ते लाव ना आता, नवीन बघ ना, दुसरं बघ. इथं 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 हा आमचं साऊंड.
हाय गाईज, हाय, बाय. नाचत नाही बाया.
त्याला शनिवार नसते.
या ना.
हमको नहीं लिया.
हे गाईज, अरे नाच. बाय. हे यांचं एवढंच चालू आहे बस. दिसत नाही तुम्ही काल्या परल्या.
आम्ही गोऱ्या पुढे गेले.
तेव्हा गाडी पुढे गेली. चला, एकदा इथं बसून राहिले कसं वाटत तुला?
ही गाडी चढा इकडं चढा. चरण पाणी रूप तुझे तमे आलिंगन आनंद पूजन तमेव वाले तमेव नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव तमेव सर्व मम देव. ए फोड चल हात हात. हो यो ब्लॉग दाखव या ना, पोरून दाखव. भारी भारी. तर बघ कसा पोरला.
फोड फोड.
गाईज, माझी केसात जळाली भरपूर.
कशी काय जळली बघू, कुठे जळली?
दाखवू तुम्हाला.
खरंच जळली?
हो ना. फरक बघ ना, फरक, the difference.
कुठं जळली? रिद्धीचे केसा जळली गाईज.
थांब थांब, एकदा घे. एक दिवस सकाळ अशी होईल का अशी ना, एक दिवस सकाळ अशी होईल रिद्धी आणि हर्षूची. सकाळी उठल्यानंतर अचानक सवय.
मोरया. मार तू, मार मार तू, मार तिला, मार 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 तू मार. हे टॅलेंट. बर्थडे का? अरे हॅपी बर्थडे. मिताली गिफ्ट पण दे दिला, गिफ्ट दे दिला, तू गिफ्ट दे दिला दे. तुला राग आला, तुला राग आला, राग आला. चल तुझं विसर्जन करू, चल चल तुझं विसर्जन करू, चल तुझं विसर्जन करू, चल. तुला राग आला ना, चल. रिद्धीला नाचायला बोलला म्हणून रिद्धीला राग आले. नाचायला बोलायला हिनी हिनी हिनीच नाही आली, हीच नाही आली, हीच नाही आली.
मला विचारलं पण नाही, मी तुमची वाट बघत होतो.
मी बोललो चल नाचाला, रिद्धीला राग आला. रिद्धी एकदा रडून दाखव, रडून दाखव, परत रडून दाखव. हा
कामा करा तुला रिद्धी लागतं, मॅचिंग करा रिद्धी लागतं ना नाचायला.
रिद्धीने कुठं, रिद्धीने कपडे घातले तर कुठला घातले? हे बा या घातले आम्ही, हे बा आमचं बा कुठला हाय तुझ्या ओपन तिने
दिला नाही.
या मूर्त्या घ्या झाल्या असतील तर.
घातला नाही. याला हाकला पहिले इथल्या, याला पहिले हाकला इथल्या नुसताच.
ट्रॉली आले. साडेतीन हजार फॉलोवर तशा.
साडेतीन लाख.
साडेतीन लाख घेतली.
गबस.
हाईट आहे पण.
तू मला घेऊ नको, तुला माहिती आहे आपल्याकडे किती लोक आहेत तुझा अकाउंट ब्लॉक करायला.
झाली रे. सो गाईज, आता आमच्या बाप्पाचं विसर्जन होत आहे आणि आता आता ब्लॉग कंटिन्यू मिताली करणार आहे.
नाही नाही नाही.
मिताली ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. घे आता.
असा फिरवायचा ना, तोंड इकडे करायचा.
एक दोन तीन चार. अरे गणपती चाललाय का?
मोरया.
ए अशी पण होतात ना.
मूर्ती एक दोन तीन चार.
तुम्ही काय केलात नाही?
गणपती.
अरे गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मोरया. चला ती पण घ्या रे.
आशू ती पण व्हिडिओ घेऊ ना. हा ती पण घ्यायची.
बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मोरया.
सगळ्या घ्यायच्या ना आपल्याला.
पुढल्या वर्षी.
मी नाही मारला तुला.
हाय ब्लॉगर.
हाय हॅलो गाईस, इकडून आहे मी. इकडून काळा दिसतो, मी काळा दिसलो नाही पाहिजे, गोरा दिसलो पाहिजे. इथून घे. हा गोरा घे, गोरा.
या दिसता ना मी कधी दिसशील त्याचा काय
तुला माझ्या ब्लॉग मध्ये दिसेल ना, हे बघ ना. हे बघा, हिला फुकट प्रमोशन केलेलं आहे मी.
मारा घ्या.
आता नंतर बोलू नको का काय केलं करत नाही असा. माझ्या ब्लॉग मध्ये सांगितलेलं आहे.
चल निघ.
इज्जत पण चांगली आता.
ए तू पण जा ना त्याच्यान, जा ना.
नको नको, जाम लोड आहे.
गणपती गेले गेले गणपती गेले. हे बघ जास्त गणपती झालं.
किसी को तो कॉन्टेंट क्रिएटर बोलते.
अरे तीन दोनच नेलं.
त्यांना होता याचा ज्यांना काय नसतं ते कॉन्टेंट क्रिएटर.
हर्षू, चॅनलचं नाव काय?
तन्मय बागल, तन्मय बागल नाही फक्त
अरे बोल ना मी.
इकडे इकडे गणपती आले, इकडे मार, इकडे मार. केन्यांचा गणपती आले.
तुझा ब्लॉग कुठे आहे?
कॅमेरामॅन कुठे गेला? तो ते साईडला.
त्या बघ त्या बघ. मग मी बोललो बोलतो बोलतो आतमध्ये मध्ये मध्ये घालतो.
ते तू बोल, मी काय नाही बोलणार.
हर्षू, डायरेक्ट अकाउंट ब्लॉक बोल तुझा तुला.
हा घे,
यो माझा ब्लॉग तो बघ,
हर्षू चॅनलला येऊन नाव ठेव ना तू, हर्षूचा ब्लॉग.
जाऊन दे तिकडे. म्हणा मला व्हिडिओ घेऊन दे तिकडं.
माझा कॅमेरा मग लगेच तयार असतोय बघ.
ए हा हा ए ए असू दे असू दे, चल मला आला चल. ए तिकडे व्हिडिओ घ्यायची होती मला.
हर्षू नाव ठेव, हर्षूचा ब्लॉग.
फक्त स्पॉन्सरशिप लागतं नाईटला.
ए सोहमला बरखास्त केला त्यांनी. आता सोहमला बरखास्त केला तर त्याला पकडला त्यांनी. हाय झाला काय मजा आली.
अरे माझा सोडून दे, फुला ठेवायचे नसता गजरा तो.
हे काय चालू आहे ना
तो पण चालला का?
केन्यांचा गणपती.
तिचे ब्लॉग मध्ये येत नाही ना काही नाही.
नाही सेता बाई इतना.
हे आप- यो कोणता पाट आहे? मोरया मोरया.
मोरया. बाय बाय. विसर्जन झालं आमच्या बाप्पाचं. आता आम्ही दहा दिवसांनी बाप्पाच्या आरतीला चाललोय.
आपले सर्व गणपती
तर तिला राग आलाय खूप जास्त.
तो जागा
ती नुसती फुगवून बसली आहे.
रडत होती, रडत होती ही मुलगी.
सांगूया. सांग.